क्रेडिट ॲक्सेस इंडिया म्हणजेच ग्रामीण कुट्टा फाउंडेशनच्या वतीने ग्रामीण भागातील इयत्ता दहावीच्या परीक्षेमध्ये उत्तीर्ण होऊन चांगले गुण संपादन केल्याबद्दल आज कोल्हापूर येथे जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या हस्ते बारा विद्यार्थ्यांचा शिष्यवृत्ती देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी जिल्हाधिकारी अमोल येडगे म्हणाले की, सर्व यशस्वी विद्यार्थ्यांनी जिद्दीने तसेच चिकाटीने अभ्यास करावा व आपले, आपल्या आई वडिलांचे, राज्य तसेच देशाचेही नाव मोठे करावे. अशा पद्धतीचा उपक्रम राबविल्याबद्दल ग्रामीण कुट्टा या कंपनीचे जनरल मॅनेजर शरणप्पा गुंजळे यांनी स्वागत केले व कंपनीला शुभेच्छा दिल्या. यावेळी सचिन घाटगे, संदीप कमलकर, शशिकांत शिंदे, महेश कडपुरे, सुमित चव्हाण यांच्यासह बरेचसे पालक उपस्थित होते.
माझं नाव आहे शरणप्पा गुजले. अ, मी इथे डिव्हिजन मॅनेजर आहे कोल्हापूर एरियामध्ये. टोटल एकतीस ब्रँचेस आहेत आपल्याकडं. आपण अ, ही सी एस आर ॲक्टिव्हिटी राबवतो. सी एस आर ॲक्टिव्हिटीमध्ये मुलींना शिष्यवृत्ती देण्याचं काम हा प्रत्येक वर्षी करतो. यावर्षी आपण टोटल बारा मुलींना कलेक्टरच्या हस्ते, श्री अमोल रेडगे अ, येडगे सरांच्या हस्ते देण्यात आले आहे. असे भरपूर उपक्रम आपण राबवतो, जे अंगणवाडी आहेत, अंगणवाडीमध्ये चेअर्स लहान मुलांना, त्याच्यानंतरनं अ, शिक्षकांना चेअर, त्याच्यानंतर दवाखान्यात विविध त्यांना कुठलंही साहित्य लागतं ते साहित्य, त्याच्यानंतरनं अ, ज्या शाळा जिल्हा परिषदेच्या शाळा आहेत तिथं अ, वस्तू म्हणजे डेस्क असू द्या, खुर्ची असू द्या किंवा त्यांना बसण्यासाठी काही पाण्याच्या सुविधा असू द्या, या सुविधा आपण प्रोव्हाइड करतो आहे. आणि अ, हल्लीच करा.